माहेरून मोटरसायकलसाठी पैसे घेऊन ये अशी मागणी करत शारीरिक व मानसिक त्रासाला कंटाळून एका 26 वर्षीय विवाहितेने विषप्राशन करून जीवन संपवले. ही घटना Gangapur तालुक्यातील शिंगी येथे 19 मे रोजी दुपारी 2 वाजता घडली. या प्रकरणी पतीसह 5 जणांविरुद्ध Gangapur पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून तिघांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार तालुक्यातील शिंगी येथील रहिवासी शाहीन सद्दाम शेख वय 26 वर्षे या विवाहितेने विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली होती. या प्रकरणी विवाहितेच्या नातेवाईकांनी Gangapur पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की 19 मे रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास मुलगी शाहीन सद्दाम शेख हिला तिचा पती सद्दाम लतीफ शेख, सासू सुगराबी लतीफ शेख, सासरा लतीफ गुलाब शेख, जेठ ताहेर लतीफ शेख व जेठानी अलमास ताहेर शेख सर्व राहणार शिंगी, तालुका Gangapur यांनी आपसात संगनमत करून मुलीला लग्नामध्ये हुंडा दिला नाही व जावई सद्दाम याला विद्युत वितरण कंपनीमध्ये कायमस्वरूपी नोकरी लागल्याने तिला माहेरून मोटरसायकल व पैसे घेऊन येण्याचे कारणावरून गेल्या 6 महिन्यापासून शारीरिक व मानसिक त्रास देत असल्याने तिने 19 मे रोजी विषारी औषध प्राशन केले होते. तिच्या मरणास कारणीभूत ठरल्याप्रकरणी सर्व आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणात मयत मुलीचे वडील मुसा गफूर शेख राहणार प्रतापपूरवाडी यांच्या फिर्यादीवरून Gangapur पोलीस ठाण्यामध्ये पती, सासू, सासरे, भाया, जाऊ यांच्या विरोधात भादवी कलम 304 ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पती, सासरा व भाया यांना पोलिसांनी अटक केली असून प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सत्यजित तैतवाले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अझहर शेख हे करीत आहेत.